आलो का मी मी आलं आल्यावर बघतो, थांब जरा कोल्हापुरात.
नमस्ते.
सर, तुम्ही परवा येऊन आपल्याला भेट देऊन गेलात.
हो हो.
त्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगितले की आज असं एकोणीस तारखेला म्हशी येतात.
बरोबर.
तुम्ही एकोणीस तारखेला आज आपल्या इथं गोट्यावर आलात.
बरोबर.
आपल्या इथं म्हशी तुम्हाला किती बघायला मिळाल्या?
फारशा म्हशी बघितलं आम्ही, चांगल्या पण होत्या, दूध पण चांगलं, सगळं चांगलं बघितलं आम्ही.
बघ हा हा. सर, आता किती म्हशी घेतला तुम्ही?
आम्ही पाच म्हशी घेतल्या.
बरं, आम्ही तुम्हाला एक दुधाचं बोललो, एवढं एवढं दूध देईल, तर तेरा लिटर आम्ही तुम्हाला दूध सांगितलं होतं. तुम्हाला तेवढं दिलं काय, कसं काय काय?
त्याच्यापेक्षा आम्हाला जास्त एक लिटर जास्त भेटलं.
जास्त. तुम्ही सगळी समाधानी आहात?
आम्ही समाधानी.
ओके ओके तुम्ही आलात त्याबद्दल आम्ही आनंदी आहोत.
चांगलं.